हाय. जून महिनाभर वाट बघायला लावून लावून जुलैमध्ये शेवटी मस्त पाऊस आलाय ना. मग पावसात भिजलात की नाही? पावसात तर नक्की भिजाच, पण पाऊस पाणी ह्याच विषयावरचा चिकू पिकूचा जुलै अंक नक्की वाचा. या अंकामध्ये कव्हर पासूनच पावसातली इतकी धमाल दिली आहे ना. हे चित्र बघा. शिवाय आतमध्ये चित्र वाचनासाठी खूप छान छान गोष्टी आणि ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. खूप सुंदर कविता आहेत, त्यावरची छान वेगळ्या पद्धतीची चित्र आहेत, जसं की हे पेपर कटिंगनी केलेलं एक चित्र आहे. किंवा नदीशी गप्पा म्हणून एक मस्त कविता आहे आणि त्याचं हे बघा इतकं छान चित्र शुभम दादांनी काढलंय. तर ह्या अंकात पाण्याविषयीच्या, पावसाविषयीच्या भरपूर धमाल गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. हातांची जादूमध्ये पाण्याशी निगडीत अशा खरंच जादू वाटतील अशा ऍक्टिव्हिटीज दिल्या, त्या सुद्धा मुलांबरोबर नक्की करून बघा. शिवाय पाण्याचा रंग निळाच का असतो? फक्त पावसाळ्यातच ऐकू येणारा पेरते व्हा हा कोणत्या पक्षाचा आवाज आहे? आणि पावसाळ्यात टेकडीवर दिसणारी ऑर्किड फुलं त्यांची काय बरं गंमत आहे? हे सगळं या अंकामध्ये नक्की वाचा आणि अंक कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. Thank you.